मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सतरा फेब्रुवारीच्या भागामध्ये मंजू विक्रमला सांगू लागते, मुहूर्त तर टळून गेला आहे ना, पण मी काय म्हणत आहे, गुरुजींनी दुसरा मुहूर्त काढून दिलेला आहे ना, तेव्हा आता दुसऱ्या मुहूर्तावर तरी आपल्या पार्थचं लग्न लावून द्यायला पाहिजे ना. इतक्यात मनीष तिथं येतो आणि विक्रमला म्हणतो, बाहेर खूप लोक जमलेली आहेत आणि एकच हट्ट धरून बसलेली आहेत, ही मुलगी गेली तर जाऊ देत, पण कुठल्यासुद्धा मुलीसोबत लग्न लावून द्या, पण आजच्या आज लग्न झालंच पाहिजे. तर तेव्हा विक्रम रागाला येतो आणि हा काय नको तो हट्ट आहे लोकांचा असं बोलतो. तर तेव्हा मुनिष्क बाहेर लोक हट्टालाच पेटलेली आहेत, अजून लोक येणार आहेत असं कळालेलं आहे आणि नुसतं एकच म्हणत आहेत, ही गेली तर जाऊ देत, दुसरीशी लग्न लावून द्या असं सांगत असतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो, काय मूर्खाचा बाजार आहे हा, इथे प्रसंग काय आहे, माझी होणारी बायको सापडत नाही, माझ्या आईच्या डोक्याला लागलेला आहे आणि यांचं काय म्हणणं आहे की मिळेल त्या मुलीसोबत लग्न करा. आई बाबा जीवाला सांगा आपल्याला डायरेक्ट मुंबईला पोचायचं आहे, चला आपण इथून निघूयात असं बोलत असतो. तर तेव्हा विक्रम निघूयात म्हणजे काय, नंदिनीचं काय करायचं असं विचारतो. तर तेव्हा पार्थ नंदिनीला कुठं शोधायचं ना आणि कसं शोधायचं मला चांगलंच माहिती आहे, अगोदर या वेड्यांच्या गावामधून निघूयात तरी असं सांगत असतो. इतक्यात गावकरी तिथं येतात आणि एक पाऊल जरी या गावाच्या वेशीच्या दिशेने टाकलं ना तर एकतर वेस मागं सरकेल, नाहीतर तुमचं पाऊल मागं सरकेल असं सांगतो. आणि हे लग्न झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला गावाच्या बाहेर जाऊ देऊ शकत नाही, कारण आमच्या गावामधून वरात परत जाणार नाही. तर तेव्हा पार्थ धमकी देत आहेस का आणि अख्ख्या गावाच्या नाकावरती टिचून आम्ही इथून चाललेलो आहे, हिंमत असेल तर अडवून दाखव असं संग्रामला म्हणतो. तर तेव्हा मात्र संग्राम जाऊन तरी दाखवा, गाडी सकट जाईन एकेकाला असं ओरडतो. तर तेव्हा पार्थ हिंमत असेल तर हात लावून दाखव असं म्हणतो. तर तेव्हा दुसरा गावकरी हिंमत काय म्हणत आहेस, अख्ख्या गावासमोर तुझ्या आईचं डोकं फोडलं आहे ना असं बोलतो. तर तेव्हा मात्र पार्थ खूपच रागाला येतो आणि आपली मूठ आवळून त्याच्या अंगावरतीच जातो आणि त्या दोघांच्या मध्ये झटापट चालू होते. तर तेव्हा विक्रम त्याच्यामध्ये पडतो आणि गावकऱ्यांना मी हात जोडतो तुमच्या पुढे, आम्ही चांगल्या कार्यासाठी आलो आहे ना, ही हाणामारी कशासाठी पाहिजे, नवरी मुलगी बेपत्ता आहे म्हणून त्याच्या जागी दुसरी मुलगी उभा करण्याचा हट्ट कशासाठी आहे असं म्हणतो. तर तेव्हा मनुष्य सुद्धा नवरी मुलगी आहे ना ती, ती काय कोथिंबीरीची जुडी नाही, ही संपली की दुसरी घेऊन या असं बोलू लागतो. तर तेव्हा संग्राम कुठली सुद्धा मुलगी मिळेल आणि जर नाही मिळाली ना तर गावाची पोरगी देऊ तुम्हाला, ते सुद्धा खणा नारळासकट. तर तेव्हा वसुंधरा नाटक करत पुढे येते आणि कुठल्या सुद्धा मुलीच्या गळ्यामध्ये हार घालावा इतकी वाईट परिस्थिती आमच्यावरती आणि आमच्या मुलावरती सुद्धा आलेली नाही. त्याला समजावून घेणाऱ्या, त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या, त्याच्या तोला मुलाच्या हजारो मुली शहरामध्ये आहेत असं सांगते.
तर तेव्हा संग्राम, इथं या गावामध्ये लग्न झालं पाहिजे, कळालं का? आणि काय बोललात तुम्ही, तोला मोलाच्या शेकडो पोरी असतील आमच्या गावामध्ये सुद्धा, आणि आहे का तुमच्या कोणी ओळखीची असं विचारतो. तर तेव्हा वसुंधरा त्याला समजून घेणारी, त्याच्यावरती प्रेम करणारी, त्याच्या तोलामोलाची एक मुलगी इथेच आहे असं म्हणते. आणि विक्रमला आपली रम्या आहे ना इथंच असं सांगितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. तर वसुंधरा खरं तर पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरल्यानंतर रम्याने लग्नाचा विषय डोक्यामधून कायमचा काढून टाकलेला आहे. आणि परिस्थिती कशी आली आहे ना आता, ही नंदिनी लग्न मंडपातून पळून गेली आणि गावातले काय म्हणत आहेत की लग्न केल्याशिवाय आपल्याला गावाच्या बाहेर जाऊ देणार नाहीत. चक्रव्यूहामध्येच अडकलेलो आहे आपण आणि या चक्रव्यूहामधून बाहेर पडायचं असेल ना तर देशमुखांची अब्रू जर वाचवायची असेल ना तर मला असं वाटत आहे की रम्याला कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे पार्थसोबत लग्न करण्यासाठी, आणि मी करेन तिला कन्व्हिन्स पार्थसोबत लग्न करण्यासाठी असं म्हणते. तर तेव्हा मानिनी, आहो ताई, पार्थचं रम्यावरती प्रेम नाही ना असं म्हणत असते. तर तेव्हा वसुंधरा, प्रेम वगैरे काय घेऊन बसली आहेस तू, परिस्थिती काय आहे आणि तू काय बोलत आहेस? तिकडे शारदा आणि धनंजय रडत बसलेले आहेत बाहेर आणि इकडे गावातले काठ्या आणि दगड घेऊन उभे आहेत आपल्याला मारायसाठी आणि हे महाशय जाळपोळ करण्याची भाषा करत आहेत. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे दुसरा पर्याय आहे का असं विचारते. तर तेव्हा संग्राम, उत्तम पर्याय आहे हा, आणि तसं पण मामाचा पोरगा आत्याची पोरगी अशीच रीत आहे ना, त्या मुलाला बोलवा आणि या मुलीला बोल्यावरती चढवा, लग्न लावा, पण लग्न लावाच, कारण हे लग्न न करता तुमची वरात गावाच्या बाहेर जाणार नाही, कळालं का, ऐकत आहे ना देशमुख, असं म्हणून तिथून रागाने निघून जातो. तर तेव्हा विक्रम मानिनीला, मला तर वसुताईचं म्हणणं पटत आहे, कुठल्या तरी मुलीच्या गळ्यात माळ घालून पार्थची सुटका होणार असेल ना तर मग घरामधलीच मुलगी का नको, रम्या निदान आपली तरी आहे ना, आपल्या घरामधलीच आहे ना असं म्हणतो. तर तेव्हा मानिनी रडू लागते आणि माझ्या लेकाला काय काय करावं लागणार आहे कोणास ठाऊक असं म्हणू लागते. तर तेव्हा विक्रम वसुंधराला, तू रम्याला समजावून सांग, मी पार्थशी बोलून घेतो असं सांगतो. तर तेव्हा वसुंधरा तिथून रम्याकडे निघून जाते. तर विक्रम मानिनीला सावरू लागतो. तर इकडून जीवा भरधाव वेगाने येत असतो आणि स्वतःशी, अरे यार हे लग्न बहुतेक मिस होणार आहे आणि हे हॉस्पिटल तर खूपच लांब होतं ना, इतका वेळ लागला मला, त्यामध्ये ट्रॅफिकसुद्धा लागलं, आता दादाचं लग्न मिस नको व्हायला असं बोलतच असतो. इतक्यात समोरून चक्क नंदिनी असलेली गाडी त्याच्या आडवी येते आणि त्याला धडकणारच असते. तर तेव्हा जीवा गाडी बाजूला थांबून त्याच्यावरती ओरडू लागतो आणि कशी चालवतोस रे गाडी असं बोलत खाली उतरतो. तर तेव्हा आतमधून चक्क नंदिनी जीवाला बघते आणि जीवा असं बोलायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा दीपक नंदिनीचं तोंड परत दाबतो. तर तेव्हा सँडी खाली उतरतो आणि सर मला माफ करा, गाडीमध्ये पेशंट आहे ना त्यामुळे घाई होती असं सांगतो.
तर तेव्हा जीवा ठीक आहे चल आता गाडी काढ पटकन असं म्हणतो. तर इकडे आतमध्ये नंदिनी जीवा असं म्हणून रडतच असते. तर तेव्हा जीवा परत फिरतो आणि जाऊन गाडीमध्ये बसतो. तर तेव्हा दीपकने नंदिनीला जाम पकडलेलं असतं आणि तेव्हा सँडी आपली गाडी पुढे घेतो. तर तेव्हा पुढे जात असताना जीवाला शंका येते आणि जीवा नंदिनी असं स्वतःशी बोलतो आणि मित्रांनो चक्क तो आपली गाडी वळवतो आणि त्या गाडीचा पाठलाग करू लागतो. तर मित्रांनो इकडे वसुंधरा बाहेर येते तर रम्या गायब झालेली असते आणि तिला फोन लावायसाठी आपला मोबाईल हातामध्ये घेते. तर रम्याने तिच्यासाठी एक व्हॉइस नोट सोडलेली असते. तर तेव्हा वसुंधरा ती व्हॉइस नोट प्ले करते. तर तेव्हा तिकडून रम्या, दगाबाज याच नावाने आजपासून मी तुला हाक मारणार आहे, का चिरडून टाकलीस तू माझी स्वप्न, पार्थसोबत माझं लग्न होईल असं फक्त गाजरच दाखवलंस मला, पण तुला माझ्यापेक्षा जास्त अटॅचमेंट माबासोबतच आहे, त्याच्याकडून सोन्याचा हार घेतलास तू, त्या नंदिनीला भरभरून आशीर्वाद देत आहेस, तुला लाज नाही वाटत का? हेच करायचं होतं ना तुला, तर सरळ सांगायचं होतंस ना, तू तर आई नावाला कलंक आहेस, I hate you I, मी इथून जात आहे असं बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा रागाला येते, मूर्ख मुलगी कळत कसं नाही हिला, फोनच लावते तिला असं म्हणून तिला फोन लावते. तर इकडे रम्याने तिचा मोबाईल स्विच ऑफ केलेला असतो. इतक्यात विक्रम बाहेर येतो आणि वसुंधराला, वसुताई रम्या कुठं आहे? आज खरं तर तुझ्यामुळे सगळं काही व्यवस्थित होत आहे, मी तुझ्याबरोबर एवढा कठोर वागलो ना, शेवटी बहीण म्हणून तूच माझ्या पाठीशी उभी राहिलीस, तुझे हे उपकार मी कायम लक्षात ठेवीन वसुताई, पण रम्या कुठं आहे असं विचारतो. तर तेव्हा मात्र वसुंधराकडे काहीच उत्तर नसतं. तर इकडे मित्रांनो शारदा मानिनी वहिनींना खूप लागलेलं आहे, मी त्यांना बघून येते असं म्हणून चाललेलीच असते. तर तेव्हा दौलत तिला थांबवतो आणि त्यांच्या जखमा दिसत आहेत तुला, पण तुझ्या पोरीने आमच्या इज्जतीवरती जो घाव घातलेला आहे ना तो दिसत नाही का तुला? सगळ्यांची माती केलेली आहे तुझ्या नंदिनीने आजच्या या लग्नामध्ये, माझे व्याही आले त्यांच्यासमोर काय इज्जत राहिली माझी असं म्हणतो. आणि यशवंतराव क्षमा करा, आता आमचं नाव तुमच्यासोबत जोडलं जाणार आहे, पण सगळं वाटोळं होऊन बसलं आहे असं म्हणत असतो. तर तेव्हा भोसले शांत रहा दौलतराव, ही शहरामधली माणसं आहेत, आपल्यासारखी बंधनं नसतात त्यांच्याकडे, आपल्याकडे संस्कार दिले जातात, यांच्याकडे सवलती देतात, पोरीने किती वाजता सुद्धा या, सगळं काही चालतं, कोणाबरोबर सुद्धा फिरायला जा, छानच असतं, कोणते सुद्धा कपडे घाला तरी सुद्धा छान, म्हणून अशी घाण होऊन बसते, तुम्ही मनाला लावून घेऊ नका दौलतराव, हे असंच असतं असं म्हणतो. तर तेव्हा दौलत पण माझी मिनू तशी नाही, माझी खात्री आहे असं सांगतो. तर तेव्हा भोसले खात्री तर यांना सुद्धा होतीच ना आपल्या पोरीची, पण असू देत, तुमची तर गेली, पण ज्याच्यासोबत लग्न ठरलं होतं ना त्या पोराची सुद्धा इज्जत गेली ना. या लोकांना असं वाटतं लग्न मोडलं की फक्त पोरीला त्रास होतो, पण तसं नाही. आमच्या बाजूच्या गावाच्या विलासराव शिंदेकरचं त्याच्यासुद्धा लग्नामध्ये वरात परत गेली, सहा वर्ष पोरगी शोधत राहिला पण दुसरी सोयरीक मिळाली नाही, अजूनसुद्धा लग्न झालेलं नाही त्याचं. पण लोकांना काय वाटतं त्याच्यामध्येच दोष आहे, टाळी एका हाताने वाजत नसते असं म्हणतो. तर तेव्हा धनंजय हे सगळी समजूत इथे गावामध्ये आहेत ना, आम्हाला जाऊ देत, शहरामध्ये आम्ही आमचं बघू निस्तरू असं म्हणत असतो. तर तेव्हा भोसले तुम्ही तुमचं बघाल निस्तराल, आमचं काय, या गावामध्ये एक लग्न मोडलं ना, या गावामध्ये एक मुलगी पळून गेली, या गावामधून वरात परत गेली, हे जेव्हा आजूबाजूच्या बारा गावांना कळेल ना त्यावेळी आमची परिस्थितीसुद्धा त्या विलासराव शिंदेकर सारखीच होईल. या गावात कोणी रोटी बेटीचा व्यवहार करायला बघणार नाही, या गावातल्या पोरींना नांदवायला नेणार नाहीत आणि पोरांना पोरीसुद्धा देणार नाहीत, कळत आहे का दौलत मी काय म्हणत आहे ते असं ओरडतो. तर इकडे मात्र मित्रांनो मंजू मानिनीला एवढा विचार करू नकोस, आपल्या घरावरती एवढं मोठं संकट आलं पण शेवटी घरामधलीच माणसं घरासाठी पुढं आली ना. वसुताईने रम्याचा प्रस्ताव पुढं केलेला आहे, आता बघ सगळं वातावरण एकदम शांत होणार आहे असं बोलत असते. इतक्यात विक्रम तिथं येतो आणि वातावरण शांत होणार नाही कारण रम्या इथे नाही म्हणजे या वाड्यात नाही, वसुताई शोधत आहे तिला पण कुठे सापडतच नाही ती असं सांगतो. तर तेव्हा मंजू अरे देवा काय करायचं असं बोलू लागते. तर इकडे आजी भोसलेंना ही शहरामधली लोकं कशाला जुमानत नाहीत, ना रीतीभाती पाळतात ना मानपान, सावित्री माईंनी दिलेला सल्ला तो सुद्धा मानत नाहीत म्हणजे बघा असं बोलते. तर तेव्हा भोसले सावित्री माई म्हणतात ना ते कधीच चुकत नाही, सोयरीक जुळेल पण लग्न होणं कठीण आहे असंच म्हणाल्या होत्या ना माई असं म्हणून त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करू लागतो. सोयरीक जुळेल म्हणजे एक उपाय आहे, मोहिते देशमुख सोयरीक तुटणार नाही. तर तेव्हा दौलत पण कसं, नंदिनी तर गेली ना पळून असं म्हणत असतो. तर तेव्हा भोसले असू देत, नंदिनीला बहीण तर आहे का नाही असं विचारतो. तर तेव्हा दौलत आहेत ना, अजून दोन बहिणी आहेत, मधली बहीण काव्या आहे असं बोलतच असतो. तर तेव्हा भोसले काव्या असं म्हणून धनंजयला हो काव्यात सावित्रीबाई म्हणाल्या होता ना की मोहिते देशमुख सोयरीक जुळेल, त्याचा अर्थ हाच आहे धनंजयराव, आता तुमच्या मोठी मुलीची जागा तुमची मधली मुलगी घेईल काव्या असं सांगतो. तर ते ऐकल्यानंतर धनंजय आणि शारदाला धक्काच बसतो. तर तेव्हा भोसले करून टाका हे लग्न, म्हणजे सोयरीक तुटायचा प्रश्नच येत नाही, या घरामधून त्या घरामध्ये ठरल्यासारखं पोरगी दिल्यासारखं सुद्धा होईल असं सांगतो. तर तेव्हा शारदा अहो पण एका मुलीच्या जागी दुसरी मुलगी कशी काय द्यायची असं म्हणून रडू लागते. तर तेव्हा आजी काय हरकत आहे शारदा, तुम्ही सुद्धा विचार करा, ती सुद्धा लग्नाची झालेली आहे ना. आज ती लग्नाला उभी राहिली तर घडलेली गोष्ट आपल्या घरातच राहील, मुलाकडच्या लोकांना सुद्धा डाग लागणार नाही आणि आपली पोरगी सुद्धा सुखात राहील ना त्यांच्या घरामध्ये. जे बाकी सावित्री माईने केलेलं होतं ना ते उगीच नाही, त्यांनी आपल्याला सावध केलेलं होतं, पण आपणच कुठेतरी कमी पडलो. आता पुढे काय होईल ना ते काही सांगता येत नाही, म्हणून जे हातात आहे ते करून मोकळे व्हा. आज ही जर सोयरीक व्हायची असेल ना तर काव्याशिवाय पर्याय नाही असं म्हणते. तर तेव्हा भोसले आता फार विचार करू नका, तसं सुद्धा आई गेली की लेकरू मावशीकडं दिलं जातं, अशीच रीत आहे ना आपल्या जगाची. बहीणच बहिणीच्या मागे जबाबदाऱ्या सांभाळते ना, कर्तव्य निभावते ना, हो का नाही असं म्हणतो. तर तेव्हा दौलत अगदी बरोबर सल्ला दिला आहे तुम्ही यशवंतराव. धनंजय शारदा आत्ताच्या आत्ता आपण जाऊयात आणि पार्थच्या आई वडिलांच्या सोबत बोलूयात, एकदा का ते तयार झाले ना मग पार्थसोबत बोलायला आपण मोकळे असं म्हणत असतो. तर तेव्हा शारदा पण नंदिनी असं बोलत असते. तर तेव्हा भोसले जोराने ओरडत उभा राहतो, आता तिचं काय आहे, तुमच्या मोठ्या मुलीने जे पसरवलेलं आहे ना ते सावरायची जबाबदारी तुमची मधली मुलगी घेणार. हा आमचा मतदारसंघ आहे, शांत आहेत इकडची माणसं, आमच्या शब्दाला इकडे मान आहे, पण रीतीभातीच्या विरोधात जर काय केलं ना तर गाव पेटायला वेळ नाही लागणार आणि मग आम्ही सुद्धा काही सुद्धा करू शकणार नाही असं सांगतो. तर तेव्हा मात्र धनंजय आणि शारदा हतबल होतात. तर तेव्हा धनंजय शारदाला सावरू लागतो. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दौलत काही सुद्धा करून आपण हे लग्न करणार आहोत, जर वरात या गावातून परत गेली ना तर असं म्हणत असतो. इतकाच संग्राम तर आमची वरात सुद्धा तुमच्या दारात येणार नाही असं सांगतो. तर तेव्हा सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तर त्यानंतर विक्रम आणि सर्वजण पार्थला समजावण्यासाठी जातात. तर तेव्हा पार्थ तुमचं काय म्हणणं आहे, मी काव्यासोबत लग्न करू का, कसं शक्य आहे ते असं म्हणतो. तर तेव्हा विक्रम माझ्या संस्कारांचा माझ्या नात्याचा अपमान मला करायची नाही, फक्त एवढी एक माझी शेवटची इच्छा आहे, प्लीज होकार दे पार्थ असं म्हणून चक्क पार्थसमोर हात जोडतो आणि रडू लागतो. तर मित्रांनो अशा वेळी पार्थचा सुद्धा ना इलाज होतो आणि पार्थ आता लग्नाला होकार देणार का नाही हे आपल्याला पुढील येणाऱ्या भागात कळेलच. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.